Welcome to U B farming. आज आपण आलो आहोत सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. आत गेल्यावर डावीकड वळताच या ठिकाणी मोटरीचा एक स्टॉल आहे आणि त्याच्या पुढे खूप बैल आलेले आहेत आणि ह्या ठिकाणी खूप सारे यंत्र आहेत, टोकन यंत्र, कुट्टी यंत्र आणि दुधाच्या मशीन. यापुढे झाड कापण्याची मशीन आहेत. हे रोटावेटर रोटावेटरचे स्टॉल आहे. याच्या पुढे पलटी, पेरणी यंत्र आणि हे रोहितचे पेरणी यंत्र आहे, रोहित कंपनीचे. यावर स्कीम चालू आहे. या स्टॉलच्या पुढे आणखी एक रोटावेटरचे स्टॉल आहे. या स्टॉलच्या पुढे आणि एक रोटावेटरचे स्टॉल आहे. हे झाले की या स्टॉलच्या समोर हे ट्रॅक्टर्स आहेत, यांचे नाव कमेंटमध्ये सांगा. यापुढे बारक्यापासून मोठे पत्रचे सर्व पाण्याचे मोटर्स आहेत. यापुढे हे खूप वजन उचलणाऱ्या एक लाख दहा हजार पर किंमतपर्यंतच्या गाड्या आहेत. त्याच्या पुढच्या स्टॉलमध्ये कॅप्टन हा लाल रंगात आहे आणि याच्या पुढं कॅप्टन हा ब्लॅक रंगामध्ये सुद्धा आहे. या स्टॉलच्या दूध मशीन आहेत खूप आणि ही कुट्टी मशीन आहे. हे दूध कुट्टी मशीन इंजिनवरची. याच्या पुढे रोटावेटर्स आहेत आणि त्यापुढे आहे हे व्ही एस टी शक्ती एकशे पासष्ट डी याचे ट्रॅक्टर. यापुढे आहेत फार्मटेकचे ट्रॅक्टर, तुम्ही पाहू शकता. वेगळ्या प वेगळ्या प्रकाराचे आहे, थोडंसं वेगळं आहे. यापुढे आहे स्वराज टार्गेट, एक नंबर ट्रॅक्टर आहे. याच्या पुढे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी जॉन डिअर सुद्धा आहे.
आणि त्याच्या पुढे आहे जॉन डिअरचे बारके ट्रॅक्टर्स लहान. याच्या पुढे आहे आणि एक स्टॉल. हे पंप आहे आणि ट्रॅक्टरचे स्टॉल. यापुढे इथून सर्व गाड्यांचे स्टॉल चालू होतात. तर सर्व स्टॉल पाहत जाऊया याच्या पुढून. हे दूध मशीन, रिव्हर्स फॉरवर्ड करणारी कुट्टी मशीन आणि याची कुट्टी अशी आहे. यापुढे एक आणि एक स्टॉल ट्रॅक्टरचा आहे. हे सोनालिकाचे ट्रॅक्टर. इथं सर्व ट्रॅक्टर आहेत आणि हे इकडेकडे बायोखत आणि रॉयल एनफिल्डचे शोरूम. सर्व रॉयल एनफिल्डचे गाड्या आलेत, बुलेट. याच्या पुढे पुढच्या स्टॉलवर.
आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आम्ही दरवेळेस टाकत असतो. धन्यवाद.